महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघ फेस्कॉम संलग्न सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ आणि नांदेड जिल्हा ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीच्या वतीने फेस्कॉमचे अध्यक्ष अरुण रोडे यांच्या आदेशान्वये नांदेड येथे पंधरा जून जागतिक वृद्ध दुर्व्यवहार तथा अत्याचार जागरूकता दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर हंसराज वैद्य होते, तर मराठवाडा ज्येष्ठ नागरिक चळवळीचे आधारस्तंभ सुभाष बाराळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना पस्तीसशे रुपये मानधन सुरू करण्यात यावे अशी मागणी केंद्र व राज्य सरकारकडे करण्यात आली.
हंसराज वैद्य, सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ वजिराबाद नांदेडचा अध्यक्ष, फेस्कॉमशी संलग्न. काल आम्ही वैश्विक ज्येष्ठ नागरिक छळ जागृती दिन साजरा केला. त्या संदर्भामध्ये बरेच मान्यवर उपस्थित होते आणि श्रोतेही उपस्थित होते. या ह्याच्यामध्ये चर्चेमध्ये अतिशय वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा झाली आणि ज्येष्ठांची कशी छळ होतो, कसे त्यांची बेअब्रू होते किंवा त्यांना गैरवर्तन त्यांच्याबरोबर होतं, त्याबद्दल खूप मोठी चर्चा झाली. आणि सगळ्यात शेवटी असा निर्णय म्हणजे चर्चेअंती असं सिद्ध झालं की ज्येष्ठांना जे छळ केला जातो किंवा त्यांना पानउतारा त्यांचा केला जातो किंवा त्यांची इज्जत राखली जात नाही किंवा त्यांना सन्मान दिला जात नाही, तो केवळ आणि केवळ आर्थिक द्र दौर्बल्य हा त्याचा मेन गाभा आहे. आज तो साठ वर्षाचा झालेला आहे, त्यांच्या अंगातून त्याच्या अंगातून शक्ती गेलेली आहे, त्याला कानाला ऐकू येत नाही, डोळ्याला बरोबर दिसत नाही आणि आर्थिक व्यवहार सगळे त्याचे गेलेले असल्यामुळं तो आज बिलकुल निराधार झालेला आहे आणि त्याला दोनदाची रोटी आणि दोनदाचा चहासुद्धा वेळेवर मिळत नाही. या संदर्भामध्ये मी शासनाला, केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला अशी विनंती करू इच्छितो की आमचा बऱ्याच दिवसापासूनच्या ज्येष्ठ नागरिकांचा जो संघर्ष चालू आहे मानधनासाठी, तो त्या दिनानिमित्त त्याने निर्णयाला काढावा, तडीस न्यावा आणि त्यांना आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आदी शेजारी राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यानेही त्यांना मानधन काय देण्यात यावं. कारण मानधन जर मिळत राहिलं त्यांना तर ते अत्यंत समाधानी राहतील, त्यांची कुटुंबामध्ये इज्जत वाढेल, त्यांचं स्थैर्य वाढेल, त्यांना त्यांची विचारपूस केली जाईल, त्यांच्या औषधापाण्याचाही खर्च त्यांना मिळेल आणि त्याच्या मुलाला आणि सुनेला ते एक आता हे म्हातारे कधी मरतील असा त्यांना प्रश्न पडणार नाही, कारण त्यांना मानाचं धन जर मिळालं शासनाकडनं तर हे फार उपयुक्त ठरणार आहे. आणि शासनाला मी हे सांगू इच्छितो की आता येत्या विधानसभेचे इलेक्शन लागणार आहेत दोन तीन महिन्यामध्येच. ज्येष्ठ नागरिक समूह हा मोठा मतदार आहे आणि हा मतदार शंभर टक्के मतदान करणारा आहे. त्यांची नाराजी जर दूर झाली तर ते को ज्या कोण्या पक्षाच्या वतीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये, निवडणूक जाहीरनाम्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न उचलून धरतील आणि त्यांना मानधन देऊ करतील, त्यालाच मतदान करण्याचा त्यांचा आता निर्णय झालेला आहे जवळपास. म्हणून शासनाला पुनश्च एकदा विनंती करतो की त्यांच्या मानधनाचा प्रश्न ह्या येत्या अधिवेशनामध्ये, दोन्ही अधिवेशन केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या मध्ये चर्चेला जावा आणि त्याच्यासाठी एक वेगळी मोठी निधी उपलब्ध करून देण्यात यावी आणि ज्येष्ठांच्या मानधनाचा प्रश्न सोडवण्यात यावा, तरच खऱ्या अर्थानं आपण हा दिन साजरा केल्याचं सार्थक होईल असं मला वाटतं.